नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुळ राशीच्या लोकांनो, जर जीवनात तुमच्याकडून काही हिरावलं गेलं असेल, एखादी व्यक्ती दूर गेली असेल, एखादी संधी हातून निसटली असेल, तर घाबरू नका, कारण ब्रह्मांड कधीही काही रिकामे करून ठेवत नाही. जिथे कमतरता तयार होते तिथेच वरदान पाठवले जाते. जे हरवलं आहे ते किंवा तर अधिक सुंदर रूपात परत येते, किंवा त्याहून मोठा, दिव्य आणि नियतीने निवडलेला पर्याय तुमच्या जीवनात प्रवेश करतो. आणि आज, हो, आजचा काळ काही वेगळा आहे. आज तुम्ही त्या सीमारेषेवर उभे आहात जिथून जुने जीवन संपते आणि नवीन भाग्य जन्म घेते. दोन हजार पंचवीसचा हा संपूर्ण प्रवास तुम्हाला तयार करत होता. कधी धडा देत, कधी अश्रू आणत, कधी आशा निर्माण करत, कधी तुम्हाला परखत. आणि आता आपण त्या क्षणावर उभे आहोत जिथे सर्व काही बदलणार आहे. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिट ही फक्त तारीख आणि वेळ नाही, हा नियतीचा अलार्म आहे. याच वेळी देवगुरु बृहस्पती वक्री अवस्थेत तुमच्या जन्मकुंडलीच्या नवम भावात म्हणजे भाग्यभावात पुन्हा प्रवेश करतात. ध्यान देऊन समजून घ्या, बृहस्पती यापूर्वीही इथे आले होते. मोठ्या संधी दिल्या होत्या, उत्तम सुरुवात घडवली होती, पण काहीतरी अपूर्ण राहिले होते. काही असं जे तुमच्या नावावर होते पण मिळणं बाकी होते. आणि आता जसं एखादा व्यक्ती आपला विसरलेला खजिना घेण्यासाठी पुन्हा त्याच ठिकाणी परत येतो, तसेच बृहस्पती तुमचे भाग्य पूर्ण करण्यासाठी परत आले आहेत. ही परतफेड साधी नाही, ही भाग्याची पुनर्सक्रियता आहे. आणि हीच ती शक्ती आहे जी संपूर्ण दोन हजार सव्वीसची दिशा बदलून टाकते. दोन हजार सव्वीस आता फक्त एक नवीन वर्ष नाही, हे ते वर्ष असेल ज्यात तुमच्या जीवनाची टाइमलाईन पूर्णपणे रिसेट होईल. भाग्य चालू होईल, अडकलेली कामे सुटतील, नशीब तुम्हाला त्या शिखरावर नेईल जिथे स्वतःला पाहण्याची हिंमतही तुम्ही केली नसेल. आणि आता सर्वात मोठा प्रश्न, बृहस्पतीच्या या दिव्य पुनरागमनाने दोन हजार सव्वीस मध्ये तुळ राशीच्या जीवनात काय घडणार आहे? कोणत्या संधी तुमचे जीवन बदलून टाकतील? कोणत्या विजयांवर तुमचं नाव आधीच लिहिलं गेलं आहे? आणि कोणत्या दहा भविष्यवाण्या दोन हजार सव्वीसला तुमच्या जीवनातील सर्वात चमकदार आणि निर्णायक वर्ष बनवतील? तयार व्हा, कारण पुढे तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त भविष्यवाणी नाही, तर त्या सत्याची घोषणा आहे की नशीब आता खरंच तुमच्या बाजूने उभे आहे. आता थेट प्रवेश करूया दोन हजार सव्वीसच्या दहा सर्वात आश्चर्यचकित करणाऱ्या आणि अद्भुत भविष्यवाण्यांमध्ये, ज्या तुमचे जीवन बदलण्यासाठी येत आहे.
पहिली भविष्यवाणी, भाग्याचे महाजागरण, डिसेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस. तुळ राशीच्या लोकांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस पासूनच ब्रह्मांड तुमच्यासाठी वेगळ्या पद्धतीने काम करू लागते. जसेच देवगुरु बृहस्पती तुमच्या नवम भावात, भाग्यभावात पुन्हा प्रवेश करतात, तुमचं भाग्य एका दिव्य ऊर्जेने जणू सुपरचार्ज होते. जिथे आधी रस्ते बंद होते, जिथे प्रयत्न निष्फळ परत येत होते, जिथे लोक तुमच्या स्वप्नांवर हसत होते, तिथे आता नशीब तुमच्यासाठी दार उघडू लागते. जे काम आधी पुढे सरकत नव्हते ते अचानक वेगाने चालू होईल. जे अशक्य वाटत होते ते तुमचं सर्वात मोठे यश बनेल. ज्या प्रतिभेला जगाने दुर्लक्षित केले होते त्याच प्रतिभेचा प्रकाश सर्वाधिक तेजाने चमकेल. ही ती वेळ असेल जिथे तुमची छोटीशी मेहनतही मोठा परिणाम देईल आणि तुम्हाला जाणवेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला सत्तवर उचलत आहे. प्रवास, शिक्षण, अध्यात्म, भाग्य या सर्व क्षेत्रांत चमत्कारिक यश मिळेल. कधी कधी तर ज्यासाठी तुम्ही प्रार्थना केली नसेल तेही वरदान बनून तुमच्या जीवनात प्रवेश करेल. दुसरी भविष्यवाणी, तन, मन आणि आत्म्याची उपचारयात्रा. आरोग्याचा शक्तिशाली उत्थान. बृहस्पती जेव्हा त्यांच्या पाचव्या दृष्टीने थेट तुमच्या राशीवर नजर टाकतात तेव्हा एक असा चमत्कार सुरू होतो जो तुम्ही आतून अनुभवता. जुने आजार, दीर्घ थकवा, मनाचा भार, कारण नसलेला भीती व ताण हे सर्व हळूहळू नाहीसे होऊ लागतात, जणू ते कधी अस्तित्वातच नव्हते. तुमचे शरीर हलकं, निरोगी आणि ऊर्जावान वाटू लागते. आणि सर्वात मोठा बदल येतो आत्मविश्वासात. जिथे आधी तुम्ही स्वतःला प्रश्न विचारत होता तिथे आता दृढ विश्वास निर्माण होईल. जिथे आधी मानसिक धुंदी होती तिथे आता अत्यंत स्वच्छ दिशा दिसू लागेल. जिथे मन आधी वारंवार हार मानत होतं तिथे आता विजयाची ज्वाला पेटू लागेल. दोन हजार सव्वीसची सुरुवात तुमच्यासाठी फक्त नवीन वर्ष नसेल, तर नवीन ऊर्जा, नवीन विचारसरणी आणि नवीन जीवनशैलीचा उदय असेल. तुमचे शरीर तुमचा साथीदार बनेल आणि तुमचे मन तुमचे सर्वात मोठे सहकारी बनेल. तिसरी भविष्यवाणी, कठोर परिश्रमाचे सुवर्णिम फळ. मेहनतीपेक्षा अनेक पटीने अधिक परिणाम. जेव्हा बृहस्पती आपली शुभ तिसरी दृष्टी तृतीय भावावर टाकतात तेव्हा जीवनात तो टप्पा सुरू होतो ज्याची प्रतीक्षा तुम्ही अनेक वर्षांपासून करत होता. हा तो काळ आहे जेव्हा मेहनत आणि परिणाम यांचे प्रमाण पूर्णपणे उलटून जाते.
जिथे आधी तुम्ही शंभर मेहनत करून फक्त दहा टक्के परिणाम मिळवत होता, आता तीस टक्के प्रयत्नात तीनशे यश मिळेल. तुमची वाणी प्रभावशाली होईल. तुमची प्रस्तुती दमदार असेल आणि तुम्हाला मान सन्मानासह ऐकले जाईल. इंटरव्ह्यू असो, व्यावसायिक चर्चा असो, प्रमोशनची बाब असो, एखादा मोठा सौदा असो किंवा जीवनातील कोणताही महत्त्वाचा निर्णय, प्रत्येक ठिकाणी तुमचाच शब्द अंतिम ठरेल. यासोबतच प्रवास आणि छोट्या छोट्या ट्रिप्स तुमच्यासाठी सौभाग्य घेऊन येतील. कारण तिसरा भाव सक्रिय होताच मेहनत आणि नशीब थेट वेगात एकत्र येतात. हा तो टप्पा आहे जिथे तुम्ही स्वतः जाणाल की नशीब आता रेंगाळत नाही, तर धावत तुमच्या सोबत चालत आहे. चौथी भविष्यवाणी, संतती, शिक्षण आणि सर्जनशीलतेचा सुवर्णिम विस्फोट. राहूवर गुरुची नववी दृष्टी. तुळ राशीच्या लोकांनो, आता जीवनाचा तो टप्पा सुरू होणार आहे ज्याला ज्योतिषशास्त्रात अत्यंत दुर्मिळ आणि शुभ मानले जाते. जेव्हा बृहस्पती आपली शक्तिशाली नववी दृष्टी तुमच्या पंचभावात स्थित राहूवर टाकतात, तेव्हा मेंदू, बुद्धिमत्ता, कल्पनाशक्ती आणि भाग्य हे सर्व एकत्र येऊन असाधारण पातळीवर सक्रिय होतात. पंचम भाव संतती, शिक्षण, बुद्धिमत्ता, सर्जनशीलता आणि पूर्वजन्मातील पुण्यकर्म यांचे घर असते. आणि जेव्हा गुरुची दिव्य दृष्टी हा भाव सक्रिय करते, तेव्हा जीवनात संधींचा झरा वाहू लागतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ जीवन बदलून टाकणारा ठरेल. फोकस, स्मरणशक्ती आणि समज चमत्कारिक रूपाने प्रबळ होईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी मेहनत आणि किस्मत दोन्ही साथ देतील. सर्जनशील लोकांसाठी हा जादुई काळ आहे. कला, संगीत, अभिनय, डिझाईन, लेखन, फिल्म, डिजिटल कंटेंट, कुठलाही क्रिएटिव्ह क्षेत्र असो, तुमच्या मनात कल्पना विजेसारख्या चमकतील. राहू कल्पना शक्ती देतो, गुरु दिशा देतो. आणि जेव्हा दोघे एकमेकांना सक्रिय करतात, तेव्हा प्रतिभा यशात बदलते. संततीची इच्छा असणाऱ्यांसाठीही हा अत्यंत शुभ काळ आहे. अचानक शुभवार्ता मिळू शकते किंवा मुलांमुळे अभिमान आणि आनंद जीवनात नवीन रंग भरू शकतो. जर राहूच्या प्रभावाने मन अस्थिर, बेचैन किंवा चिडचिडे झाले होते, तर आता गुरुची दृष्टी सर्व काही शांत करेल. जीवनात शांती, सौभाग्य आणि सर्जनशील आनंदाची लहर उसळेल. पाचवी भविष्यवाणी, मानसिक शांतता आणि ईश्वराशी गाढ जोड. आध्यात्मिक जागरणाची सुरुवात. तुळ राशीच्या लोकांनो, ही भविष्यवाणी हृदयाशी जोडलेली आहे.
कारण नवम भावातील बृहस्पतीचा प्रवेश फक्त भाग्य बदलत नाही, तो मन, आत्मा आणि जीवनाचा उद्देशही बदलून टाकतो. दीर्घकाळापासून जे बेचैनी, थकवा आणि असंतोष मनात साठून राहिले होते, जे कारण नसताना मनाला टोचत होते, ते आता हळूहळू संपुष्टात येऊ लागेल. मन अचानक भक्ती, मंत्र, जप, ध्यान आणि सकारात्मक ऊर्जेकडे आकर्षित होईल. पूजा पाठ, मंदिर दर्शन, हनुमान चालिसा, गुरुवार व्रत, ध्यान या सर्वांचा प्रभाव अत्यंत शुभ दिसेल. तुमची अंतरात्मा पूर्वीपेक्षा जास्त शक्तिशाली बनेल. सत्य असत्य, योग्य अयोग्य याची ओळख अत्यंत स्पष्ट होईल. निर्णय क्षमता आणि मानसिक स्थिरता वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचे, ज्या तीर्थक्षेत्राची यात्रा करण्याची इच्छा तुम्ही अनेक वर्षे अंतःकरणात दाबून ठेवली होती, त्या इच्छेच्या पूर्ण होण्याची शक्यता अत्यंत प्रबळ बनली आहे. तुमचं मन आता भीती किंवा तणावाने नव्हे, तर विश्वास, शांती आणि ईश्वराच्या मार्गदर्शनाने चालेल. सहावी भविष्यवाणी, एक जून दोन हजार सव्वीस, करिअरमध्ये ऐतिहासिक वळण, ओळखीचा महान विस्फोट. ही तारीख लक्षात ठेवा, एक जून दोन हजार सव्वीस, कारण याच दिवशी तुमचे जीवन व्यावसायिक स्तरावर एक ऐतिहासिक मोड घेणार आहे. जसेच बृहस्पती तुमच्या दशम भावात, करिअर भावात प्रवेश करतील, तसेच तुमच्या व्यावसायिक ओळखीमध्ये धडाकेबाज चढाव येईल. प्रमोशनची शक्यता सर्वात उच्च स्तरावर पोहोचेल. नवी नोकरी, मोठे ऑफर, नेतृत्वाच्या भूमिका सर्व काही तुमच्या दारापर्यंत येईल. तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि ओळख वेगाने वाढेल. लोक आता तुम्हाला फक्त एक कर्मचारी किंवा सहकारी म्हणून पाहणार नाहीत, तर नेता, मार्गदर्शक आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून ओळखतील. ज्या कामांवर वर्षानुवर्षे अडथळा येत होता, ते कामे जून दोन हजार सव्वीस पासून वेगाने पुढे सरकतील. तुमचं नेटवर्क अधिक मजबूत होईल. प्रभावशाली व्यक्ती तुमच्याकडे लक्ष देतील आणि तुमची व्यावसायिक यात्रा शक्तिशाली नव्या अध्यायात प्रवेश करेल. हा तो काळ असेल जिथे तुम्ही स्वतः म्हणाल, हो, आता माझ्या मेहनतीचं खरं फळ मिळायला सुरुवात झाली आहे. सातवी भविष्यवाणी, धन बरसेल, करिअर चमकेल, धनभाव सक्रिय होईल. दोन हजार सव्वीसची सर्वात वेगवान आर्थिक प्रगती. तुळ राशीच्या लोकांनो, जेव्हा बृहस्पती दशम भावाला करिअर शक्ती देत, त्याच वेळी त्यांच्या दिव्य दृष्टीने दुसऱ्या भावावर, धनभावावर नजर टाकतात, तेव्हा हे ज्योतिषातील धनवृद्धीचे सर्वात शुभ आणि दुर्मिळ संकेत मानले जातात. हा काळ तुमच्या आर्थिक जीवनाची संपूर्ण कथा बदलून टाकेल. आयाचे स्रोत अचानक आणि झपाट्याने वाढतील.
जिथे आधी पैसे अडकत होते तिथे आता पैसा अविरतपणे येऊ लागेल. सेव्हिंग वाढेल, खर्च नियंत्रणात येईल आणि मनात आर्थिक सुरक्षिततेची मजबूत भावना तयार होईल. नव्या आर्थिक संधी संघर्ष तुमच्यासमोर येतील. जणू ब्रह्मांडच स्वतः तुमचे मार्ग साफ करून धनाचे दार तुमच्यासाठी उघडत आहे. निवेशासाठी हा काळ सुवर्णसंधी आहे. प्रॉपर्टी, सोनं, व्यवसाय किंवा आर्थिक योजना सर्व ठिकाणी यशाची शक्यता अत्यंत प्रबळ असेल. कुटुंबाकडूनही मोठा लाभ मिळू शकतो. कोणता थांबलेला पैसा येणे, कोणता मोठा अवसर मिळणे किंवा आर्थिक मदत प्राप्त होणे. हा फक्त पैसा येण्याचा काळ नाही. हा काळ तुमची आर्थिक पायाभरणी कायमची मजबूत करणारा आहे. करिअरची तरक्की, धनभावाचा आशीर्वाद तुम्हाला समृद्धीच्या एका नव्या उंचीवर नेईल. आठवी भविष्यवाणी, घर, कुटुंब, प्रॉपर्टी आणि मन शांतीचा सुवर्णकाल. गृहजीवनातील आनंद. तुळ राशीच्या लोकांनो, जेव्हा बृहस्पती आपली शुभ दृष्टी चतुर्थ भावावर टाकतात तेव्हा जीवनातील सर्वात नाजूक पण सर्वात प्रिय भाग घर, कुटुंब, प्रॉपर्टी आणि मन शांती यामध्ये चमत्कारिक सुधार सुरू होतो. ज्या घराची कल्पना तुम्ही अनेक वर्षांपासून मनात धरली होती, ज्या स्वप्नातील स्वप्नांचं चित्र तुम्ही मनात साठवून ठेवलं होतं, तो स्वप्न आता वास्तवात उतरण्याची शक्यता प्रबळ आहे. प्रॉपर्टी खरेदी, बदल किंवा नूतनीकरणाचे अत्यंत शुभ योग, नवीन वाहन खरेदी किंवा अपग्रेड करण्याचा सौभाग्ययोग. घरात आनंद, सौहार्द आणि सहकार्य वाढेल. तणाव, गैरसमज आणि दुरावा नाहीसा होईल. घराचं वातावरण हलकं, खुलं आणि आनंदी बनेल. आईच्या आरोग्यात सुधारणा हा या भविष्यवाणीचा एक विशेष आशीर्वाद आहे. त्यांना जर एखादी आरोग्य समस्या होती तर आता उपचार, आराम आणि सुधारणा एकत्र मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं मन शांती अनुभवेल, चिंता कमी होतील आणि तुम्हाला जाणवेल की घर आता तुमची शक्ती आहे, कमजोरी नाही. नववी भविष्यवाणी, संघर्ष समाप्त, विजयाची सुरुवात. शनीच्या विलंबावर गुरुचा निर्णायक विजय. तुळ राशीच्या लोकांनो, ज्या संघर्षाने तुम्हाला वर्षानुवर्षे थकवले, ज्या विलंबाने तुम्ही त्रस्त झाला, ज्या अडथळ्यांनी तुम्हाला पुन्हा पुन्हा रोखले, ते सर्व आता संपुष्टात येणार आहे. बृहस्पतीची शक्तिशाली दृष्टी सहाव्या भावावर पडताच शनीने तयार केलेला सारा विलंब तुटून पडेल. कोर्ट केस जिंकल्याचे प्रबळ योग. विरोधक, शत्रू आणि मत्सरी लोक कमकुवत पडतील. अन्यायाविरुद्धच्या लढाईत विजय मिळेल. कोणतीही स्पर्धा परीक्षा, आव्हान किंवा कठीण प्रतिस्पर्धा, सर्व ठिकाणी भाग्य, मानसिक शक्ती आणि परिणाम.
तिन्ही तुमच्या बाजूने असतील. जुनी आजारपणे संपणे किंवा मोठी सुधारणा हेही या काळाचे महत्त्वाचे फळ असेल. हा तो काळ असेल जेव्हा तुम्ही स्वतः जाणाल की संघर्ष संपला आहे आणि यशाची सुरुवात झाली आहे. जणू कोणीतरी तुमच्या मार्गातील अडथळ्यांचे डोंगर हटवून सरळ, उजळ आणि सुरक्षित मार्ग तुमच्यासाठी उघडला आहे. दहावी भविष्यवाणी दोन हजार सव्वीसचे सर्वात मोठे वरदान. स्थिरता, सन्मान आणि जीवनाची नवीन संरचना. दोन हजार सव्वीस मध्ये तुळ राशीच्या लोकांना ब्रह्मांडाकडून सर्वात मोठा आशीर्वाद मिळणार आहे. स्थिरता, सन्मान आणि जीवनात भक्कम पाया. जिथे आधी मेहनत आणि नशीब यांचा ताळमेळ जुळत नव्हता, आता दोन्ही एकत्र येऊन तुमच्या बाजूने उभे राहतील. तुमचा सामाजिक सन्मान वाढेल. लोक तुमच्या सल्ल्याला प्रचंड महत्त्व देतील. कुटुंब, नाती आणि करिअर प्रत्येक ठिकाणी तुमच्या शब्दांचे वजन वाढेल. तुमचं व्यक्तिमत्व अधिक परिपक्व, स्थिर आणि मजबूत रूपात उभे राहील. जीवनातील अचानक येणारे उतार चढाव कमी होतील आणि स्थिर, सातत्यपूर्ण आणि सुरक्षित प्रगतीचा काळ सुरू होईल. दोन हजार सव्वीस हे ते वर्ष असेल ज्यात तुमचे नशीब तुमच्या मेहनतीशी हात मिळवेल आणि तुम्हाला तो सन्मान मिळेल ज्याचा तुम्ही अनेक वर्षांपासून हक्कदार होते. दोन हजार सव्वीस तुळ राशीसाठी सर्वात शक्तिशाली उपाय. जीवन बदलणारे सात रहस्य. तुळ राशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस फक्त एक वर्ष नाही, हे भाग्यजागरणाचे वर्ष आहे. गुरुचा आशीर्वाद आणि शनीची संरचना हा असा संयोग आहे जो मेहनत परिणामात, स्वप्न वास्तवात आणि संघर्ष विजयात बदलतो. आणि ही दिव्य ऊर्जा संपूर्ण ताकदीने सक्रिय करण्यासाठी हे सात उपाय अत्यंत प्रभावकारी मानले गेले आहेत. एक. प्रत्येक गुरुवारी पिवळे फूल अर्पण करा. विष्णू आणि बृहस्पती देवांना अर्पित केलेले पिवळे पुष्प भाग्याचे बंद दरवाजे उघडते आणि अडकलेली कामे चालू होतात. दोन. प्रत्येक शुक्रवारी पांढरे वस्त्र किंवा तांदळाचे दान करा. हे धन, कुटुंब आणि नाती तिन्हीमध्ये स्थिरता आणि वाढ घडवते. तीन. राहू शांतीसाठी नारळ किंवा उडीद दान करा. मनातील बेचैनी कमी होते. संतानसुख आणि सर्जनशीलता दोन्ही वाढतात. चार. दररोज पाच मिनिटे गण गणपती नमः मंत्र जपा. अदृश्य अडचणी दूर होतात.
कामे जलद पूर्ण होतात. पाच. तुळशी पुढे दीपक लावा. घरात सौभाग्य, शुभ वार्ता आणि समृद्धीचा प्रवाह सक्रिय होतो. सहा. शनिवारी तिळाच्या तेलाचा दीप लावा. शनीचे विलंब घटतात आणि यशाचा मार्ग स्पष्ट दिसू लागतो. सात. माता, पिता आणि गुरूंचे चरणस्पर्श. हा उपाय कर्म आणि भाग्य दोन्ही एकत्र सक्रिय करतो. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.